वीरा, तर आता आम्ही आलो तिकडं दुसऱ्या घरून जाऊन आणि आता आहे ना आम्हाला आता आवरायचं. चला, आवरलं का? सासूबाई तुम्ही नाही येणार का? का बरं? हा का? जे येणार नाही का आमच्या, जे येणार नाही त्यांना स्वयंपाक नको का? उपास धरतील ते आता. मग काय नाही, नका पाणी नका. मग त्याला द्यायचं मामाला पाठवून. तर फायनल सगळ्यांचं आवरून निघालेले आहे आणि आशूचं पण आवरलेलं आहे. आशू फार एकदम ठासून मेकअप बेकअप करून सगळ्यांच्या अगोदर हजर आहे. मग म्हणजे मी तुला वेळ दिला म्हणून तू आवरलं. असा वेळ मला कधी देत नको जाऊ. चाल, कुठे गेले बाकीचे मेंबरच नाही कोणी. चला, अरे त्या कुत्र्यांनी आल्या काळ्या. अरे पा ना, हे दोन इकडे मेंबर बसले. कशी हसती वीरा. <laughs>
2010 एवढं मागे.
2010च आहे घड्याळ,
हा. हा.
2010च घड्याळ पण
भारी.
यशात लाईफ सुद्धा सायकल घेऊन चालली म्याव.
तर आता आम्ही आवरून निघालोय हळदीला.
हे बघ.
संध्याकाळचे किती वाजले?
संध्याकाळची रात्रीचे
8 वाजून 11 मिनिटं झाले ना. आता निघाले सगळे. इकडे बघा मेंबर कोमन कोमन भरले बार.
ती गाडी रिकामी पण सगळ्यांना इकडे रिकामी काय त्याच्यात नीलम मावशी.
आपण बरं झालं मागे.
कुठे वीरा? ए वीरा चालली तू? अब्बा बापा, कोणता? काहीच गरज नाही तुला. त्या ठिकाणी आहे अश्विनीच्या मामाची मुलगी ते आणि भेटले ते सर. नमस्ते मावशी, काय आले नाही तुम्ही? ए पटलं नाही आपल्याला.
आई इकडे होती ना. आई इथंच आहे, 1 तारखेपासून इथंच आहे.
हा का? मला वाटलं येते तुम्ही का असं काय वाट वाहत.
आई 1 तारखेपासून इथं, पप्पा बाहेर गेलेले, घरी कोणीच नाही म्हणून.
मागच्या वेळेस
नमस्ते. अरे इकडं नवरदेव आता आले, आता लग्न झालं, आता कुठं लपती तू माग? आता कुठं तुला कुठं काय नवरदेव व्हायचंय? राव लपू राहील या पोरी लपाना तू लपती.
ही मोठ्या मामाची मुलगी माझ्या पण आहे ना, ही माणसं पाहतील तिकडं.
<laughs> बरोबर बरोबर. आता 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 स्वाती तू आली की सगळी घातली बघ ती ना.
या तुम्हाला काय नातं आहे? तुम्हाला काय चेष्टा करायची तेवढी करून घ्या.
तुम्ही आता म्हणजे डायरेक्ट तिकडनं आले का?
चालू तुम्हाला दाखवून येतो एक झलक नवरी.
नवरी मस्त आहे.
तुझ्या भावाची तुझी भाऊजाई.
वहिनी.
चला. हा, तुझा भाऊ छान आहे का? असलं वाटतंय का? ये ना इकडं. ए चल, हे बघ रे, चल माझ्याकडे येतो. चल ना, हे दिल ना तुला हे कॅमेरा. आता ती गाडी घेतो ना बाबा, मेवणीची गाठ महत्वाची. पोरग कुठे आहे? मोठं कुठे आहे?
तर आम्ही नाही तर जेवणासाठी आलो होतो, पण खूप गर्दी, सगळे जेवण चालू आहे.
सगळे वेटिंगला आहे.
वेटिंगला मग आम्ही थांबलो आणि वीरा ना आजी कोणी येतच नाही आमच्याकडं.
बघू बरं माझ्याकडे येते काय. ए वीरू चल चल, आपण भूर जाऊ ना. भूर भूर, ए बाबू भूर जाऊ आपण. भूर बाबाला डबा द्यायला जायचं ना. ए गाडी चावी आण का आशू, आण चावी, आण चावी, आण चावी गाडीची.
कोणाकडेच नाही आज आजी कोण, आजी कोण कोणाकच नाही. आणि ही ना माझी मावशीची मुलगी आहे, भोरू. आणि ही ना ह्या ना माझ्या वहिनी आहे. मावस भावाच्या बायको.
मी एकदा आलो 5 एक मिनिटात.
येईन येईन, सून करायची, सून करायची, त्याच्यामुळे जीव लावून राहिला सतत. हे बघ, ही एक आणू तर सोडितच नाही बाई भाऊ जायला.
हा, त्या बाई आताच नणंद भाऊजाई.
हा, आम्ही मजाक करत असतो या असं सगळं, सिरियस काय नसतं.
झाला तर मी हा व्हिडिओ.
वहिनी काही बोला ना ग, वहिनी काही बोला. चेष्टा. आणि ही ना ही अर्चनाची मुलगी आमच्या घरी आली होती, माहीत असेल मामाच्या मुलाची मुलीची मुलगी.
कुठून संगमनेर कुठून? तरी 12 1 2 वाजले होते हा, 2 वाजले सुरेखा इथं.
आणि ही ना मामाच बहिणीची मुलगी, मला खूप आवडते. देवांशी ना ग, देवांशी नाव आहे तिचं.
पारा 5:30.
आणि ही एक लई सुंदर, दोघी खूप सुंदर, सारख्या दिसत्या थोड्या थोड्या.
5:30ला संगमनेरमधून मी इकडं इथं यांच्या इथं थांबलो यांच्या गोठ्यावर इकडं तिकडं.
हिचं आराधना, प्रार्थना ना, प्रार्थना ना, प्रार्थना नाव आहे.
आता तिकडे येणार आहे बाहेर.
त्यांच्या नावात थोडं कन्फ्युजन होत, त्याच्यामुळे विचारते मी.
तात्याला केलता ना फोन? हा, तात्याला मशीन सांगू. नाही नाही नाही, मी गेलता फोन केलता.
प्रार्थना, आराधना पण आहे.
तात्या म्हणे आज हे मच्छी मच्छी बनव म्हणे.
आणि अनुष्काला सगळे ओळखत्या.
म्हणलं मच्छी नका न काहीच नका, उद्या उद्या मी आणतो म्हटलं, उद्या काहीतरी करू म्हटलं.
आणि हा पण मामाचा मुला, मावशीच्या मुलाचा मुलगा आहे
मग हाय आता आज उद्या परवा परवा याचं हे आहे ना जावळ.
गोलू.
तर वीरा समोरच बसली जेवायला, आजी आणि वीरा.
तुम्हाला म्हणले होते अगोदर.
ही नीलमची आपलं ही आशूची मावस बहीण आहे.
हा 2 जानेवारी झाला आणि 22 तारखेला राम मंदिर झालं. ते कारण सगळे राम म्हणतात, पूर्ण सगळे रामच म्हणतात.
सुरेखा जायला नाही का जागा?
कसं आहे, आमचे काका ते काय म्हणले, राम भारी काम झालं.
तेच ना.
सकाळी उठल्या उठल्या.
तर मस्त असं संध्याकाळचं जेवण आहे आपलं. हळदीसाठी ठेवलेलं लापशी, भात आणि आमटी. असं दमना तेच जेवण करतो.
जागा देऊ का तुम्हाला मध्ये?
वीराला आहे ना गाडीत जोडी बांधली तू, वीरा काय थांबा ना. झोपायचं काय करायचं?
चल.
काय झोपायचं? झोपा झोपा. तसं नाही कलू, झोपून घ्याव खाली. हा, झोप खाली आणि चल. इकडून हात घाला ना दोन्ही पण. हा, काय शिंग्या काढून काढायचे असं.
तर वीराला ना आम्ही इकडे झोपवलंय, त्याच्यामध्ये आम्ही चाललो हळदीला.
चला चला चला.
वाचले.
रामा तुला बोच करीन ना. हं? तो रामा बघ.
जा, तिची पप्पी घे, तिची पप्पी घे जा.
घे घे, एक पप्पा घे, पप्पा घे.
जा, पप्पी घे,
थांब थांब, पप्पा पप्पा. अम्मा.
चावत चावत.
करंट चावच मग काय?
तो किती, 2 तारखेचा आहे ना? 2 जानेवारी.
आणि ती ती
ही 1 मार्च.
ती 1 जानेवारी.
दोघांमध्ये 2च महिन्याचा फरक आहे फक्त.
म्हणजे राहुलची पोरगी, तुझं पोरगं.
आणि हे तर फार सोबतचेच आहे.
एका दिवसात.
एका दिवसाच फरक.
ते दोघं सोबतचेच आहे.
ओ बाबू, बाबू. का का?
ए दीदी तू ये.
आणि ही मार्च मधली, ही 8.5 दिवसात वाढदिवस आहे. हा.
ओवीचा याचा 5 महिन्याचा.
हा, बरोबर आहे. म्हणजे तो झाला ना तेव्हा माझं लग्न झालं.
आला आला आला.
आणि माझ्या लग्नात तुला दिवसच होते वाटतं.
बाई, तो कसा नादी लावतो तुम्हाला लय त्रास देत असेल ना, आहे ना?
तो झोपून नाही देत रात्रभर.
दिसतंय ना लगेच.
लय बेकार.
पण त्या मोठ्या आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
दिवस नव्हते जाईल.
हे पण कार्यातलं सांभाळायला जा पोरं दोन दोन तुझ्या पोरी काही टेन्शनच नाही.
नाही हो, नाही, सांभाळावं लागतं.
हा?
सांभाळावं लागतं.
नाही तरी पण लय फरक आहे मोठा, माहितीये का? लहान पोरं पोर आहे ना राहते.
कंटाळून जाते हो त्या बी. कंटाळून जाते. आपण कसं आता म्हातारा माणूस आपण कसं सांभाळतो तसं नाही सांभाळतो पोरी. पिसक पिसक करते त्याला त्याला ते एक एक मिनिट बसत
शेवटी आपण लहानच आहे ना.
मग त्या एवढ्या मोठ्या
नाही, ते किती सांभाळणार असं आहे ना.
पोरी म्हणलं तरी पण फरक पडत होता, पोरं असलं पोर राहत्यात.
काय नाही बाई, बहीण भाऊ असले मग दुसरे
हे लहान आहे ना, यांना सांभाळते, पण ही एक मिनिट जमत नाही, लय भांडण.
हात राहू द्या.
लगेच आलड ती.
त्याला आरडते लगेच.
आवाज देते, चल, चल तो मार.
मी अजून तो तुला आवरायचं नाही.
अजून तू काल तर चालायला लागली पाऊल टाकू.
हा ना.
लई लागली पळायला त्याच्यासोबत.
याच महिन्यात चालत मी राम पण आहे ना, वाढदिवस झाल्यावर
तिकडं फॅन नाही का?
मग हिचा पण वाढदिवस झाला.
हा, आवाज लय मोठा आहे.
कणखर.
तुझ्या हिच्या मम्मीचा रूम आहे, तू नाव कोण घेतलं का?
नाही या, ती काय ऐकत नाही.
मला वाटलं ती म्हणली आईचा रूम आहे.
कोणता आल्या इथं झोपा.
अगं तुला माहित नाही, हा माझा रूम आहे. बाबाला विचारून नाही बाई. बाबाला विचारून नाही, हा माझा रूम आहे.
ते दरवेळेस मागच्या वेळेस आले झोपले असं.
विचारून नाही, आम्ही दरवेळेस आलो इथंच.
हा. पडल पडल ती.
माहिती आहे मला म्हणती ग.
माहिती आहे का तिला?
मी तिला म्हणलं दरवेळेस आलो आम्ही इथंच झोपतो, हा माझा रूम आहे, ती माहिती आहे मला.
आजकालचे पोरं लय talented
स्वाती, तू मोठी पोरगी लय डेंजर आहे.
आजकालची पोरं लयच हुशार आहे.
हिच्या पेक्षा लय
मी बी झोपून बसली बाई. ते आम्हाला काही पत्ते नाही.
मामी मेहंदी लावून बसल्या. स्वाती म्हणते मी मामी.
ए, मला सुरेखा ताई, तुला मेहंदी इथे काढता? दे ना ग काढून. कोण आहे तुला काढायची का? काढायची का?
ए, अहो, ती सगळं घेऊन उचकून पाचकून तिला घे खाली सामान आणू तिला घे. घेऊन सगळं सांडून बिंडून खाली. तिला
मामी घेतली असेल सुनाकडून काढून.
बघन ती.
आता आहे ना, आता रात्रीचे किती 12 वाजले.
मग एक वाजलाय.
नाही. काय काय?
हो.
मामीला बरं काय स्वेटर बिटर लावून झोपायला. तर रात्रीचे ना आता कम्प्लीट 1 वाजला आणि वीराचं बघा अजून काय चालू आहे. वीरू आणि इकडं ना सगळे जागे आहे, त्याच्यामुळं मग वीरा झोपत नाही, वीरा इकडेच खेळते है ना वीरू? इकडे चालू आहे मेहंदीचा प्रोग्राम.
एकदम भारी प्रोग्राम चालू आहे.
एकदम भारी प्रोग्राम चालू आहे का?
हो, एकदम भारी.
तू नाही काढली?
नाही, मी नाही काढत.
नाही काढत, तुला आवडत नाही? हा, मोबाईल पाहिजे होता तिला. आणि ओवीला ना इथूनच काढायची होती डायरेक्ट, नाही तर नकोच काढायला म्हणली.
एवढी रात्र झाली तरी तिला एवढं लांब मेहंदी
तिथून काढायची, काढायची असली तरच काढ, नाही तर मला नाही काढायची. योवी, हराम आणि
मनू.
मनू.
तिला तर इंट्रोडक्शन द्यायची.
पाय ना, सांगती पण किती स्टायलिश मध्ये बघ मनू म्हणजे.